हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे तुटलेलं लग्न आणि सापडलेलं सत्य. सायलीचं आयुष्य फार साधं सरळ चाललेलं होतं. पुण्यातील नामांकित कॉलेजमधून तिने एम ए केलं होतं. घरात आई, वडील आणि एक बहीण श्रद्धा. सायली सौंदर्याने देखणी, पण स्वभावाने शांत, स्थिर आणि जबाबदार. श्रद्धा थोडी खोडकर, उत्साही आणि सगळ्यांमध्ये मिसळणारी. घराचा घरात माहोल होता, सायलीचं लग्न ठरलं होतं. वर होता रोहन. देखणा, सुशिक्षित, स्वतःचा बिझनेस करणारा. पहिल्याच भेटीत रोहनने सायलीच्या साधेपणातलं सौंदर्य ओळखलं. दोन्ही कुटुंब खुश झाली. साखरपुडा धूमधडाक्यात झाला. सायलीच्या डोळ्यात नव्या जीवनाची स्वप्न भरली होती. श्रद्धा बहिणीच्या लग्नाच्या तयारीत गुंतलेली होती, पण तिच्या डोळ्यात मात्र कधीकधी एक वेगळीच चमक दिसायची. घरात रोज बाजारहाट, कपडे, दागिने, मंडपाची चर्चा चालू होती. आई सतत धावपळीत होती. बाबा खर्चाचा हिशोब पाहत होते. श्रद्धा मात्र सतत मोबाईलवर कुणाशी तरी गुपचूप बोलत होती. सायलीला वाटायचं, कदाचित तिचा कुणावर तरी क्रश असेल. एके दिवशी सायलीने सहज विचारलं, "श्रद्धा, कोणाशी इतकं बोलतेस गं?" श्रद्धा चटकन घाबरली. "अगं काही नाही गं, कॉलेजमधला प्रोजेक्ट ग्रुप आहे, त्यातला एक मित्र. त्याचं काम चाललंय." सायली हसली आणि विषय सोडून दिला. शेवटी तो दिवस उजाडला. सकाळपासूनच घरात शहनाईचे सूर, स्त्रियांचं गाणं आणि लगबग सुरू होती. सायली लाल साडीत सजली होती. तिच्या चेहऱ्यावर थोडं हसू, थोडं लाजणं आणि थोडी भीती होती. मंडपात सगळीकडे पाहुण्यांची गर्दी होती. रोहन मस्त पेहरावात आला होता. त्याच्या चेहऱ्यावरही आत्मविश्वास होता, पण डोळ्यात काहीतरी दडलेलं. श्रद्धा सकाळपासून फार अस्वस्थ दिसत होती. तिचा चेहरा उतरलेला होता. कुणाला काही कळलं नाही, पण सायलीने बहिणीकडे पाहिलं तेव्हा तिला जाणवलं, श्रद्धा काहीतरी लपवत आहे.
लग्नाच्या विधी सुरू झाले. मंगलाष्टकांच्या गजरात सायली आणि रोहन एकमेकांच्या गळ्यात हार घालणार होते. अचानक श्रद्धा धावतच आली. तिच्या डोळ्यांत पाणी होतं. "थांबा!" ती ओरडली. सगळे थबकले. रोहनचा चेहरा फटकळ झाला. सायली गोंधळली. श्रद्धा हात जोडून म्हणाली, "ताई, मी हे आत्तापर्यंत लपवलं, पण आता शांत बसू शकत नाही. रोहन, तुझा नवरा, तुझा होणारा नवरा, आधी माझ्या प्रेमात होता. आम्ही दोघं एकमेकांना भेटत होतो. पण घरच्यांना कळायचं म्हणून त्याने शांत राहिलं. आणि आता तो तुझ्याशी लग्न करतोय." सगळे अवाक झाले. सायलीला जणू आकाश कोसळल्यासारखं झालं. तिला कळेना, बहिणीचं हे खरंय का? रोहन काही बोलत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपणाची छटा होती. सायलीनं थरथरत्या आवाजात विचारलं, "रोहन, हे खरं आहे का? रोहन, हे खरं आहे का?" रोहन खाली मान घालून म्हणाला. "होय सायली. मी आणि श्रद्धा एकमेकांना आवडायचो. पण घरच्यांना ते पटत नव्हतं. तुझं नाव आलं आणि मला वाटलं की तुला नाही म्हटलं तर आई-वडिलांना दुःख होईल, म्हणून मी गप्प बसलो. पण माझं मन अजूनही श्रद्धाकडेच आहे." सायलीच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आई-वडीलही धक्क्यात होते. श्रद्धा रडत होती, "ताई, मला माहिती नव्हतं की रोहनचं तुझ्याशी लग्न ठरणार. पण म्हणून मी शांत बसले. पण आज तुम्हाला फसवताना माझा जीव घाबरला." मंडपात सगळे शांत झाले. पुजारी, पाहुणे सगळे एकमेकांकडे बघत होते. सायलीनं दीर्घ श्वास घेतला. "रोहन, जर तुझं मन माझ्याकडे नाही, तर हे लग्न करणं म्हणजे माझ्यावर अन्याय आणि तुझ्यासाठी पाप. मी हे लग्न करत नाही." सगळ्यांनी श्वास रोखला. सायलीने हार हातातून खाली ठेवला. ती बहिणीकडे बघून म्हणाली, "श्रद्धा, प्रेमाचं नातं जबरदस्तीने जोडता येत नाही. तुझं आणि रोहनचं मन खरंच एकमेकांसाठी असेल, तर तुम्ही दोघं एकत्र राहा. माझ्यासाठी हे नातं खोटं ठरलं आहे आणि मी खोट्या नात्यावर आयुष्य उभं करणार नाही."
कुटुंबात मोठा गोंधळ झाला. पण सायलीनं आपला निर्णय पक्का ठेवला. काही दिवसांनी रोहन आणि श्रद्धाचं खरंच लग्न झालं. पण त्या नात्यात सुरुवातीपासून अपराधीपणा असल्यामुळे त्यांचा संसार सुखी झाला नाही. सायली मात्र नव्या मार्गावर निघाली. शिक्षण, करिअर आणि नंतर तिला खरंच जोडीदार मिळाला, जो तिच्यावर मनापासून प्रेम करतो. एका मुलाखतीत सायलीनं सांगितलं, लग्न तुटलं तेव्हा लोकांनी मला बाई मला अपशकुनी म्हणून दोष दिला. पण खरं म्हणजे ते माझं सामर्थ्य होतं. चुकीचं नातं तोडण्याची ताकद माझ्यात होती. खरं प्रेम नेहमी सत्यावर उभं राहतं, खोट्यावर नाही. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.